I News.
Baglan तालुक्यातील बिझोटे येथील गायधरा शिवारात बिबट्या विहिरीत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. विहिरीत बिबट्या पडल्याचे लक्षात येताच ग्रामस्थांनी तातडीने बाज विहिरीत सोडत बिबट्याचे प्राण वाचवले. satana वनविभागाचे कर्मचारी दाखल होत अखेरीस बिबट्याला मोठ्या शिताफीने पिंजऱ्यात जेरबंद केले. बिझोटे येथील शेतकरी जगन्नाथ सुखदेव बच्छाव यांच्या मालकीच्या विहिरीत विद्युत पंप सुरू करायला गेले असता त्यांना विहिरीतून बिबट्याच्या डरकाळीचा आवाज कानी पडला. बच्छाव यांनी विहिरीत डोकावून पाहिले असता विहिरीत बिबट्या पडल्याचे निदर्शनास आले. सरपंच पोपट जाधव यांना याबाबत भ्रमणध्वनीवर माहिती दिली असता जाधव यांनी तात्काळ satana येथील वनपरिक्षेत्रातील कर्मचाऱ्यांना माहिती दिली. दरम्यान बिबट्या पडल्याचे ग्रामस्थांना माहिती होताच ग्रामस्थांनी विहिरीभोवती मोठी गर्दी केली होती. बिबट्या विहिरीच्या पाण्यात तरंगत असताना ग्रामस्थांना दिसल्याने ग्रामस्थांनी तातडीने बाज दोरीच्या सहाय्याने विहिरीत सोडत बिबट्याला बाजेवर बसवून ठेवले व पाण्यात बुचकळत असलेल्या बिबट्याला जीवदान दिले. काही तासांनी satana वनविभागाचे कर्मचारी दाखल झाले. वनकर्मचाऱ्यांनी गर्दीला शांत करीत बिबट्याला वाचवण्यासाठी विहिरीत शिडी सोडली. भेदरलेल्या अवस्थेत असलेल्या बिबट्याने शिडीला प्रतिसाद न देता बाजेवरच बसून राहणे पसंत केले. वनकर्मचाऱ्यांनी किकवारी येथे लावलेला पिंजरा आणून विहिरीत सोडला. पिंजऱ्यात बिबट्या अलगद अडकला. बिबट्याला वनविभागाच्या अधिपत्याखाली ठेवण्यात आले असून त्याची वैद्यकीय तपासणी करून पुन्हा अधिवासात सोडले जाणार असल्याची माहिती वनविभागाने दिली आहे.
I News.